नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नैसर्गिक विजेचा मानवनिर्मित बिजलीला'झटका, तीन ट्रान्सफॉर्मर, सहा पोलचा भडका, विद्युतपुरवठा चालू करण्यासाठी युद्धपातळीवर काम. कल्याण येथे काल झालेल्या मुसळधार व विजेच्या कडकडाटासह पावसामुळे कल्याण तालुक्यातील महावितरणच्या बिजलीला नैसर्गिक विजेने जोरदार झटका दिला असून यामध्ये मोठे तीन ट्रान्सफॉर्मर, सहा पोल आणि कित्येक लाईन आडव्या झाल्या आहेत. त्यामुळे खंडित झालेला विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यासाठी महावितरणचे तब्बल सात ते आठ इंजिनियर आणि पंचवीस ते तीस कर्मचारी काम करत असून आज सायंकाळपर्यंत सर्व परिसरातील लाईट चालू होईल असा विश्वास महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. कल्याण तालुक्यात काल दुपारनंतर मुसळधार पाऊस सुरू झाला. काही ठिकाणी तर ढगफुटी सदृश्य पावसामुळे भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर विजांच्या कडकडाटासह ठिकठिकाणी वीज पडली. यामध्ये कांबा दगड खादनीत वीज पडली. येथील हायटेन्शन सबस्टेशनमध्ये ब्लास्ट झाला. यानंतर पावशेपाडा टॉवर लाईन तुटली. गोवेली येथील तीन ट्रान्सफॉर्मर उडाले, तर वाहोली मामनोली येथे सहा हायटेन्शन पोल पडले. यामुळे गोवली, मामनोली, केळणी, कोलम, रायते आदी परिसरातील गावपाडे अंधारात गेले. कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागात सुमारे चार ते पाच हजार लाईनवरचे पोल आहेत, तर सहाशे सत्तर ट्रान्सफॉर्मर आहेत. त्यामुळे नैसर्गिक विजेचा मोठा झटका महावितरणच्या लाईटला बसला आहे. लाईट गेल्यामुळे गावागावात अंधार पसरला होता. यामुळे लोकांना विविध अडचणींना तोंड द्यावं लागलं. परंतु महावितरणच्या सात ते आठ इंजिनियर व पंचवीस ते तीस कर्मचारी यांनी पाऊस, वादळ वारा, विजा याची पर्वा न करता विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचे काम सुरू केलं. बहुतांश गावातील लाईट आली असून काही भागात अजून विद्युत पुरवठा झालेला नाही. तो सायंकाळपर्यंत सुरू होईल असे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. Yes News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.